Student पोर्टलवर एक न्यू अपडेट त्या ठिकाणी आलेली, ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. Students portal 2025-26 याला या ठिकाणी क्लिक करतो. या ठिकाणी जी पहिली साईट येते, पहिली साईटला या ठिकाणी क्लिक करतो. महत्वाची सूचना आलेली आहे, न्यू सूचना या ठिकाणी आलेली आहे बघा. शैक्षणिक वर्ष 2025-26 साठीची संच मान्यता पुढे पाठवणे म्हणजे फॉरवर्ड करणे व पडताळणी म्हणजे व्हेरीफाय करण्याची सुविधा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या शाळा वगळून, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्था शाळा म्हणजे जिल्हा परिषद शाळा, नगरपालिका, महानगरपालिकेच्या शाळा, या शाळा वगळून स्टुडंट पोर्टलवरील मुख्याध्यापक, केंद्र प्रमुख आणि गट शिक्षण अधिकारी यांच्या लॉग इन मध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. म्हणजे बघा, जी स्टुडंट पोर्टलवरील संच मान्यता ही जी टॅब आहे, सध्या आपण जिल्हा परिषद शाळेतील शिक्षकाला जर त्या ठिकाणी पाहायचं म्हटलं स्टुडंट पोर्टलवरील संच मान्यता टॅब, तर त्या ठिकाणी ती ऍक्टिव्ह झालेली नाही. मात्र इतर ज्या शाळा आहेत, खाजगी शाळा आहेत, त्यांच्यासाठी ते ऍक्टिव्ह आहे. त्यानंतर आपण दुसरी सूचना या ठिकाणी पाहणार आहोत. ती या ठिकाणी लॉग इन झाल्यानंतर आपण पाहणार आहोत. याला ठिकाणी मी ओके I understand याला ठिकाणी मी क्लिक करतो. या ठिकाणी बघा, आपण नेहमीप्रमाणे युजर नेम, पासवर्ड आणि कॅप्चा हे सर्व प्रोसेस या ठिकाणी मी करून घेतो आणि लॉग इन होतो. बघा, लॉग इन झाल्यानंतर ही जी महत्वाची सूचना आहे बघा, या ठिकाणी देखील एक नोटिफिकेशन आलेली आहे, ती कोणती या ठिकाणी आपण पाहूया. सन 2025-26 ची संच मान्यता युडायस प्लस मधील 23 ऑक्टोबर 2025 रोजी, बघा 23 ऑक्टोबर 2025 रोजीची सकाळी 11 वाजेपर्यंतच्या नोंद झालेल्या आणि आधार वैध असलेल्या विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार केली जाईल. बघा, 23 ऑक्टोबर 2025च्या जे सकाळी 11 वाजेपर्यंत युडायस प्लस मध्ये जेवढे विद्यार्थी असतील आधार वैध झालेले त्यांच्यावर अवलंबून असणार आहे. 23 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजेपर्यंतच्या नंतर, बघा 23 ऑक्टोबर 2025 11 वाजेच्या नंतर नोंद झालेली किंवा ज्याचे आधार त्यानंतर वैध झाला असे विद्यार्थी संच मान्यता 2025 मध्ये विचारात घेतले जाणार नाहीत, याची नोंद घ्यावी. बघा, 23 ऑक्टोबर 2025 सकाळी 11 वाजेच्या अगोदरचे जे युडायस प्लस मधील विद्यार्थी आधार वैध आहे त्यांच्यासाठी तेच विद्यार्थी, आधार वैध झालेले विद्यार्थीच ते संच मान्यता 2025 साठी पकडणार आहे. आणि याला या ठिकाणी मी कट करतो. या ठिकाणी बघा, ही जी संच मान्यता टॅब आहे याच्यावर आपल्याला काम करायचं आहे. संच मान्यताला या ठिकाणी मी क्लिक करतो. माझी जिल्हा परिषद शाळा असल्यामुळे संच मान्यता टॅबला जरी मी क्लिक केलं तर त्या ठिकाणची जी पुढची टॅब या ठिकाणी ओपन होत नाही.
आता आपण संच मान्यता टॅबवर, स्पेशलाइज संच मान्यता टॅबवर परत एक नवीन सूचना आलेली आहे, ती कोणती त्या या ठिकाणी पाहूया. मी बॅक येतो. या ठिकाणी संच मान्यता टॅबला क्लिक करतो. पहिल्या साईडला या ठिकाणी ओपन करतो. हे बघा, संच मान्यता टॅब आहे, याला या ठिकाणी मी क्लिक करतो. लगेच याच्यावर एक सूचना आलेली बघा, संच मान्यता पोर्टल 5 नोव्हेंबर पर्यंत तांत्रिक कारणास्तव, म्हणजे आज रोजी, आजची 5 नोव्हेंबर तारीख आहे बघा, संच मान्यता पोर्टल 5 नोव्हेंबर पर्यंत तांत्रिक कारणास्तव कार्यरत राहणार नसून स्कूल पोर्टलवरील तुकडी अनुदान माध्यम व स्टुडंट पोर्टलवरील मुख्याध्यापक लॉग इन व क्लस्टर लॉग इन वरील स्टुडंट फॉरवर्ड, म्हणजे कोणाचे, ज्यांची स्कूल पोर्टलवरील तुकडी अनुदान माध्यम माहिती अप्रूव्ह झाली आहे त्यांचेच त्या ठिकाणी होणार आहेत. आता बघा, माझी जिल्हा परिषद शाळा असल्यामुळं माझे जे स्कूल पोर्टलवरील डिव्हिजन ॲड आहे त्या ठिकाणी माझा डाटा फायनलाइज दाखवतोय आणि ज्या शिक्षक महत्वाचं राहिला असेल तर त्या ठिकाणी मुख्याध्यापकाची जी पहिली, म्हणजे मुख्याध्यापकाचं त्या ठिकाणी त्या शाळेत आलेली जी ऑर्डर आहे बघा, त्यांना जी मिळालेली ऑर्डर आहे ती ऑर्डर त्या ठिकाणी अपलोड करायची, त्याच्यानंतरच ते डाटा is finalise दाखवणार आहे. स्कूल पोर्टलवर प्रक्रिया सुरू असणार असून ती प्रक्रिया प्रथम पूर्ण करावी. म्हणजे ही जी स्कूल पोर्टलवरील डिव्हिजन ॲडची जी माहिती आहे त्या ठिकाणी माहिती पूर्ण झाल्यानंतरच ही संच मान्यता ही टॅब ओपन होणार आहे. मग आता या डिव्हिजन ॲडला या ठिकाणी क्लिक करतो, याला या ठिकाणी क्लिक करतो. बघा, या ठिकाणी माझा डाटा is finalise दाखवते, म्हणजे या ठिकाणी माझं हे काम पूर्ण झालेलं आहे. मुख्याध्यापकाचं आपल्या शाळेतील जे मुख्याध्यापकाचं या ठिकाणी ऑर्डरची जी आपल्या शाळेत हजर झाले, म्हणजे शाळेतील ऑर्डर ती त्या ठिकाणी अपलोड करावं लागते. माझा या ठिकाणी डाटा is finalise दाखवत आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.